Shiva संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी मराठा आरक्षणाच्या हैदराबाद जी आर विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दावा दाखल केला होता. याचाच राग मनात धरून मनोहर धोंडे या गावात राहतात त्या रिसनगाव गावातील धोंडे यांच्या संस्थेतील मराठा समाजाच्या पालकांनी विद्यार्थ्यांची शाळेचा दाखले काढण्याकरता अर्ज दिला होता. तर दुसरीकडे ओबीसी समाज बांधवांनी देखील प्रस्थापित मराठा बांधवांच्या संस्थेत ओबीसी समाजाच्या पालकांनी देखील शाळेचे दाखले काढण्यासाठी अर्ज दिले होते. यातील वाद निर्माण झाला आहे. तो वाद संपुष्टात आणण्यासाठी त्या संदर्भात गावात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या बैठकीदरम्यान दोन गटात वाद सुरू झाला आणि वादाचे रूपांतर हाणामारीत झाल्याने यात सहा जण जखमी झाले असून जखमींना नांदेडच्या शासकीय रुग्णालयातील दाखल करण्यात आले. Bureau report, G K news, Loha, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.